पुण्यात. सगळ्यांना खुशी झाली असेल हा मुकडा ऐकताना. होय बाबासाहेब, हा मुकडा ऐकताना सगळ्यांना खुशी झाली असेल. जवा भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावी पुण्यात.
पुण्यात भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
हा खरा किस्सा तुम्हाला सांगतो, ते चळवळीचं गाणं आम्ही बाबासाहेबांमध्ये आणलेलं आहे. पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात, पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात. येरवड्याचा खरा किस्सा सांगतो तुम्हाला, येरवड्याचं नाव होण्याचं कारण सांगतो. पुणे करार, पुणे करार, पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात, पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात, पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
अरे असू द्या कुणाचं बी सरकार, अहो असू द्या कुणाचं बी सरकार, किंग मेकर हाय आंबेडकर.
किंगमेकर हाय आंबेडकर, किंगमेकर हाय आंबेडकर.
अरे असू द्या कुणाचं बी सरकार, असू द्या कुणाचं बी सरकार, अहो असू द्या कुणाचं बी सरकार, किंग मेकर हाय आंबेडकर.
किंगमेकर हाय आंबेडकर, किंगमेकर हाय आंबेडकर.
अहो किंग मेकर हाय आंबेडकर, किंग मेकर हाय आंबेडकर.
किंगमेकर हाय आंबेडकर, किंगमेकर हाय आंबेडकर.
लय ताकद होती त्या पेनात, लय ताकद होती त्या पेनात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
पुण्यात गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
कारण ज्यावेळी पुणे करार स्वतंत्र मतदारसंघ संघासाठी बाबासाहेबांनी ज्यावेळी उपोषण केलं होतं त्याचवेळी महात्मा गांधींनी सुद्धा उपोषण केलं होतं. पण गांधीजी उपोषण करताना गांधींची तब्येत इतकी खालावली की कधीही त्यांना दगा होऊ शकत होता.
प्रियदर्शनीताई निकाळजे, RPI उपाध्यक्षा महिला आघाडी यांच्याकडून 501 रुपयाचं धम्मदान या गाण्यासाठी.
कारण ह्या गाण्याला बक्षीस ज्ञानी विचारवंत लोकांकडून येतं, कारण का त्यांना पुणे कराराचा माहिती आहे. त्यावेळी कस्तुरबा गांधींनी बाबासाहेबांना विनंती केली होती की बाबासाहेब, जशी तुमची या देशाला गरज आहे तशीच महात्मा गांधींची सुद्धा या देशाला गरज आहे. मला माहित आहे बाबासाहेब तुम्ही फार दिलदार आहात. मी तुम्हाला एक तुमची बहीण म्हणून हात जोडून विनंती करते की तुम्ही थोडीशी माघार घ्या, गांधीजींची तब्येत फार खालावलेली आहे. म्हणून तसे गांधीजी वाचले या गाण्यात सांगितले मी. वाचले म्हणजे असं नाही की बाबा काय त्यांचा घात पथवाणार होता आणि मग तसं वाचले, पण बाबासाहेबांनी माघार घेतल्यामुळे गांधीजींचे प्राण वाचले म्हणून सांगतोय. होती ताकद भीमाच्या पेनात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
पुणे करारी कायद्याच्या गुन्ह्यात गांधी वाचला येरवडा पुण्यात.
येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
भीमान काढल्या बुद्धीनं खोड्या, अहो भीमान काढल्या बुद्धीनं खोड्या, माझ्या भीमान काढल्या बुद्धीनं खोड्या, म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या.
म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या, म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या,
हे भीमान काढल्या बुद्धीनं खोड्या, म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या.
म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या, म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या.
तिथं आलं हो जीवदान देण्यात, तिथं आलं हो जीवदान देण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
गाण्याचा इतिहास आहे, प्रत्येकांना माहिती आहे. बाबासाहेबांच्या कृपेनं आज प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, आहे की नाही? ज्यांच्यापाशी मोबाईल आहे त्यांनी हातवर करा. बाबासाहेबांच्या आशीर्वादानं ज्यांच्या ज्यांच्यापाशी मोबाईल आहे त्यांनी हातवर करा. प्रत्येकाने आपला मोबाईल काढून टॉर्च लावा. प्रत्येकाने आपला मोबाईल बाहेर काढायचा आणि टॉर्च सुरू करायचा. आणि बाबाशेठला विनंती आहे, बाबाशेठ 2 मिनिटं स्टेजवरती या, 2 मिनिटं स्टेजवरती या.
गांधी वाचला येरवडा पुण्यात. दोन व्हिडिओ स्टेजवरती यावा.
गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात.
प्रत्येकांचे टॉर्च सुरू पाहिजे, प्रत्येकांचे. मार्केट यार्डची जयंती उद्या स्टेटसला हीच पाहिजे सगळीकडे. पुणेकरांनी कायद्याच्या गुन्ह्यात, पुणेकरांनी कायद्याच्या गुन्ह्यात. इकडचे सुद्धा टॉर्च, प्रत्येकाचे टॉर्च लागले पाहिजेत. जो बैमान असेल त्याचा टॉर्च बंद असेल, फक्त जो इमानदारी आहे त्याचा टॉर्च लागणारच. पुणेकरांनी.